नमस्ते, Suvarna kolekar व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण आज थोडेशा हटक्या पोळ्या करूया. त्यासाठी लागणारं साहित्य तुम्हाला सांगत आहे. हे बघा, अर्धा किलो शेंगदाणे घेतलेत, हे बघा भाजत आणलेत. त्याच्यासाठी थोडेसे तीळ घेतलेत, एक वाटी तीळ, एक वाटी खोबऱ्याचा किस घेतला आहे, अर्धा किलो गूळ घेतला आहे. तर गूळ आपण हे बघा अशा पद्धतीने गूळ आपण किसून घेतलेला आहे. तर हे सगळे भाजून एक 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 भाजून घेऊया आणि कशा पोळ्या होतात ते मला कमेंटमध्ये सांगा नंतर. तर हे आता शेंगदाणे भाजत आणलेले आहेत. आता हे बघा, असं असं टरफल निघतंय, नाही अजून भाजलं, थोडंसं आपण आणखी कडक करूया. बघा, तर आता आपण हे काढून घेऊया बाजूला. तर आपण आता तीळ भाजून घेऊया. याच्यानंतर सगळे छान खरपूस असं भाजून घेऊया, म्हणजे चवीला एकदम टेस्टी लागतं. बघा, आणि हे भाजल्याच्या नंतर हे काढून घेऊया. तर हे बघा, असं थोडंसं लालसर झाल्यानंतर आपण काढून घेऊया. आता ह्याच्यामध्ये खोबरं टाकूया. खोबरं पण असं जरा सोनेरं सोनेरं होस तर भाजून घेऊया आपण. थोडीशी वेगळी आहे रेसिपी, नक्की तुम्ही ट्राय करून बघा. हे बघा, याच्यामध्ये काय तेल आहे काय तूप टाकणार नाही मी, कारण नंतर वास लागतो. असंच आपण भाजून घेऊया. हे बघा, लय पण करपू द्यायचं नाही, थोडंसं असं लालसर होईपर्यंत थोडंसं भाजून घेऊया. कारण खोबऱ्याचं हे लहान लहान असतं ना, हे बघा हे लाल असं जास्त होतं, मग त्याची चव थोडीशी मग कडवट होते. तर चला तर मग आपण काढून घेऊया. हे बघा, मी असं शेंगदाण्याचं तिळाचं सगळं एकत्र मिश्रण गूळ घालून बारीक केलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. तर आता आपण काय करूया, हे आपण याचे उंडे बनवून घेऊया. तर त्याच्यासाठी मी काय केलेलं आहे, हे बघा, हे कणिक मळून घेतलेले आहे. तर त्याला थोडंसं तेलाचा हात फिरवून थोडंसं असे मऊ लुसलुशीत करून घेऊया.
आणि ही काय चपात्या नसतात, त्यामुळे हे बघा असे छोटे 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 असे गोळे बनवून घेऊया आपण. लय मोठ्या नाहीत करायच्या पोळ्या, आपल्याला थोड्याशा मिडियम करायच्यात, कारण ते मिश्रण भरलं ना मोठ्या होत्यात पोळ्या. हे बघा असं एवढं झालं पाहिजे. दहा करून घेते, म्हणजे लाटताना पटापटा लाटता येतं. बघा आपण असे ह्याचे गोल गोळ्या करून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये आपण काय करूया, हे सगळ्या गोळ्या करून झाल्याच्या नंतर अशा गोळ्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण पिठामध्ये तर आता आपण काय करूया, हे असं थोडासा पिठामध्ये घोसून घेऊया. आणि ह्या जर गरम गरमच जर बनवल्या तर जास्त असं ह्यात सारण बसतं. तर आपण असं गोल अशी ह्याची वाटी बनवून घेऊया अशी छोटीशी. आणि ह्यात आहे ना जेवढं बसतंय तेवढं घालून घेऊया अशा दोन्ही अंगठ्याने. अशी माझी पद्धत आहे. तर हे बघा असे बनवून घेऊया, जेवढं बसतंय तेवढं घालायचं. आणि एक सांगायचं राहून गेलं, ह्याला यात मी स्वादासाठी थोडीशी दोन चार विलायची बारीक करून टाकलेली आहे ह्याच्यामध्ये. आपण काय करून घेऊया, हे बघा असा उंडा आहे, त्यात फुटू नये म्हणून हे बघा असं थोडंसं पातळ केलं तर फुटतं म्हणून आपण ह्याला जुगाड करूया, अशी थोडी कणिक लावून घेऊया. तर आता आपण दुसरा पण उंडा असाच बनवून घेऊया, मी जसं सांगितलं तसंच. हे बघा लय आपल्याला मोठ्या करायच्या नाहीत, मोठ्या केल्या ना नाही छान दिसायला पण छान शिदूर एवढ्या दिसल्या पाहिजे. हे बघा, अरे मांजरानो किती ओरडताय स्वीटी. हे बघा असा उंडा करून घेऊया आपला. इकडं आपण दुसऱ्या साईडला ठेवूया. असेच आपण सगळे उंडे बनवून घेऊया. हे बघा अशी आधी वाटी करून घ्यायची, ही माझी पद्धत झाली. मग आपण सांगितले अशी वाटी करून घेतली का ह्या वाटीमध्ये मग सारण बसलं जाते. तर आपण हे असे करून आपण सगळे एक दहाच्या दहा उंडे तयार करूया. तर आता आपले सगळे उंडे भरून झालेले आहेत. तर आपण काय करूया, इकडे तवा ठेवलेला आहे तापायला मी, तोपर्यंत आपण पोळी लाटून घेऊया.
हे बघा, थोडीशी पीठ लावून पिठात गोळसून घेऊया आपण पोळी आणि आपण अशी आदर आदर लाटूया. दोन्ही बाजूने समान लाटायची. मी जास्त जास्त सारण भरलं कारण पोळी खायला गोड लागावी. हे बघा, चिटकू द्यायचं नाही, नाहीतर पोळी फुटली जाते. हे बघा, कुठं तरी एखाद्या शेंगदाण्याचा तुकडा जास्त मोठा राहिला तर तो असा होतो, तर काय हरकत नाही. हे बघा, तर ह्याच्यावर आपल्याला जास्त मोठी लाटायची नाही. आपण आता सेट करून घेऊया कडापिडा. हे असे आपल्या कडपर्यंत गेलं पाहिजे पो सारण, तर पोळी खायला चांगली लागते. हे बघा, लय पण मोठी नाही करायची. कसं असतं, लाटत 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 खूप मोठी होऊन जाते. हे बघा, हे शेंगदाणे राहिलेलं हे आपण काढूया, नाहीतर ह्याला फुगले किंवा नाही फुगले तरी काय अडचण नाही, कडकच छान लागते. मी म्हणते म्हणून नाही. हे बघा, हे गेले ना पूर्ण कडला सारण. हे बघा, थोडं थोडं राहिले. आणि दोन्ही बाजूने समान लाटली म्हणजे दोन्ही बाजूने आपलं शेंगदाण्याचं सारण दिसतं मग. हे बघा, अशी क्लिअर लाटून घेऊया. तर हे बघा, माझी पोळी आता लाटून तयार आहे. तोपर्यंत इकडं तवा तापत आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, मी इथं तवा ठेवलेला आहे तापायला. गरम झाल्याच्या नंतर आपण ह्याच्यामध्ये पोळी टाकूया. तोपर्यंत मी दुसरी आणखी एक पोळी लाटून घेते. आपला तवा आणखी गरम झालेला नाही. तर हे पहा, आपला तवा गरम झालेला आहे. तर मी पोळी टाकते. लई मोठी पण नाही, लई छोटी पण नाही. तवर दुसरी लाटून घेते. जरा कडक होण्यासाठी कमी आचेवरच हे पोळी शेकून घ्यायची आणि नॉर्मल तेल लावायचं, कारण शेंगदाण्याला तेल सुटतं ना जसं गरम होईल तसं. आणि माझ्या पद्धतीने पोळी करून बघा, कधीच बिघडणार नाही.
तर अशा आपण एक एक करून सगळ्या पोळ्या करून घेऊया. बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा, अशा एक एक करून दोन्ही बाजूनी समान आपण शेकून घेऊया. तेल कमी लागलं, आता पांढऱ्या दिसतील तर नंतर काळ्या दिसतील म्हणून तेल कमीच लावलेलं आहे मी. हे बघा, आपण अशी कडक भाजून घेऊया मंद आचेवर. हे बघा, आपली शेंगदाण्याची पोळी करून तयार आहे. तर कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं ते सांगा. हे बघा, अशा आपण कडक भाजून घेऊया, कारण ह्याच्यामध्ये सामग्री खोबरं तीळ हे घातलेलं आहे ना, त्यामुळं थोडीशी कडक होणारच, फक्त नुसती शेंगदाण्याची नाही. हे बघा, आपली पोळी अशी दोन्ही बाजूने आपण शेकून घेऊया.
रोस्ट करून.
हे बघा, तर ही भाजी पोळी तयार आहे, पाहिली का तुम्ही? तर आपण अशा करून सगळ्या पोळ्या तयार करून घेऊया. तर आपल्या सगळ्या पोळ्या तयार करून आहेत. हे बघा, आहेत का बघा, तुमच्यासारख्या येतात का बघा माझ्या बहिणींनो. हे बघा, एकदम झकास. हे बघा, दिसल्या का? तर हे बघा, दाखवते तुम्हाला. भरपूर केलेत. हे कोणासाठी केलेत ओळखा बरं. तर माझा मुलगा जाणार आहे कॉलेजला, तो म्हणला मम्मी दुसरं काय देऊ नको, शेंगाच्या पोळ्या दे. तर हे बघा, एकदम मस्तपैकी झालेले आहेत. सचिंगे. तर माझ्या शेंगाच्या पोळ्या कशा वाटल्या आणि तुमच्या करण्यातला फरक काय आणि माझ्या करण्यातला फरक काय, हे बघा, ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि आवडल्या असल्या तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Thank you. आणि हाईप एक करा. Thank you.